संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
प्रियकराच्या त्रासाला कंटाळून तरुणीची आत्महत्या, आरोपी गजाआड. कागल तालुक्यातील केनवडे येथील घटना. प्रेम संबंधामुळे प्रियकराकडून होणाऱ्या सततच्या मानसिक छळाला कंटाळून तरुणीने विष प्राशन केले व आपली जीवनयात्रा संपविली. ही घटना कागल तालुक्यातील केनवडे येथे घडली. आरोपी अमोल बाजीराव पाटील, वय वर्षे बत्तीस, राहणार केनवडे, तालुका कागल, यास कागल पोलिसांनी गजाआड केले आहे. कुमारी शुक्रांती श्रीकांत कांबळे, वय वर्षे चोवीस, राहणार केनवडे, तालुका कागल, असे मयत तरुणीचे नाव आहे. या घटनेची नोंद कागल पोलिसात झाली आहे. कागल पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार कुमारी शुक्रांती कांबळे व अमोल पाटील यांचे सन दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस अखेर प्रेमसंबंध होते. पूर्वीच्या प्रेमसंबंधाचा धागा पकडत अमोल हा शुक्रांतीच्या घराचे समोरून फेऱ्या मारत असत. शिट्टी मारून तो तिला हातवारे करायचा, फोन करण्याचा इशारा करायचा, वारंवार घराभोवती घिरट्या घालायचा, तिच्या लग्नात विघ्न आणून ती मोडायचा, तिच्या नातेवाईकांच्या मध्ये बदनामी करायचा. यामुळे तिला वारंवार मानसिक त्रास सहन करावा लागत असे. या त्रासाला कंटाळून तिने तारीख पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास शेतीमध्ये मारले जाणारे विषारी तणनाशक प्राशन केले. तिच्यावर रुग्णालयात औषध उपचार सुरू होते. उपचारादरम्यान तारीख सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास तिची जीवनयात्रा संपली. श्रीकांत कांबळे यांनी कागल पोलिसात तक्रार नोंदविली. आरोपी अमोल पाटील यास कागल पोलिसांनी गजाआड केले आहे. करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर हे पुढील तपास करीत आहेत.